कोरेगावात युवकाचा सर्पदंशाने मृत्यू. चारा आणायला गेलेला वेदांत घरी माघारी परतलाच नाही. आईचा फोन आणि पुढे काय घडलं ते बघण्याआधी एम टी न्यूजला सबस्क्राईब करा. कोरेगाव येथील आरफळ कॉलनी परिसरातील शिवारात एका युवकाचा सर्पदंशाने मृत्यू झाल्याची घटना घडली. वेदांत हेमंत भोसले, वय अठरा वर्ष, राहणार आरफळ कॉलनी, कोरेगाव असे त्याचे नाव आहे. आरफळ कॉलनी परिसरात असलेल्या चौधरा मेंगड नावाच्या शिवारात आज दुपारी दोनच्या सुमारास जनावरांना चारा आणण्यासाठी वेदांत गेला होता. मात्र तो घरी परतला नसल्याने त्याला आईने मोबाईलवर कॉल केला, परंतु मोबाईल उचलला गेला नसल्याने कुटुंबीय शिवारात गेले असता त्यांना वेदांत जमिनीवर निपचित पडलेला दिसला. त्यांनी तातडीने त्याला येथील खाजगी रुग्णालयात उपचारासाठी आणले असता त्याचा मृत्यू झाल्याचे डॉक्टरांनी सांगितले. येथील उपजिल्हा रुग्णालयात त्याच्या मृतदेहावर शवविच्छेदन करण्यात आले. त्याच्या मागे आई, वडील, भाऊ, आजी, आजोबा असा परिवार आहे. रहिमतपूर येथील महाविद्यालयात वेदांत बारावीत शिक्षण घेत होता. रात्री उशिरा त्याच्या मृतदेहावर अंत्यसंस्कार करण्यात आले.